नमस्कार मित्रांनो मित्रांनो फार्मर I D card, ज्यालाच आपण शेतकरी ओळखपत्र म्हणून देखील ओळखतो. आता भविष्यात तुम्हाला कोणत्याही शेतीविषयक योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D card हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही एक ओळख आहे तर ती डिजिटल ओळख त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. शेतकरी जर समजा सध्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असतील किंवा भविष्यात जर समजा शासनाने नवीन एखादी योजना आणली तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील शेतकऱ्यांना फार्मर I D त्यांच्याजवळ असणं अनिवार्य असणार आहे. या I D कार्डमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीविषयक संपूर्ण माहिती एकत्रीकरण करण्याचं काम करण्यात येणार आहे. याचे फायदे भविष्यात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर असणार आहेत मित्रांनो. परंतु हे कार्ड तयार करण्यासाठी आत्ता आपण नेमकं काय करायला पाहिजे, त्याच पद्धतीने या कार्ड तयार करण्यासाठी आपण कोणाशी संपर्क साधायला पाहिजे, त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आपल्याला आवश्यकता असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आले असणार तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. फार्मर I D card तयार करण्याची जी काही वेबसाईट आहे तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येतात. त्याच्यानंतर C S C log in हे जे काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आधी फार्मर लॉग इनचं जे काही ऑप्शन या ठिकाणी चालू होतं, परंतु सद्यस्थितीत फार्मर I D log इनचं जे काही ऑप्शन आहे तर ते बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे काही सी एस सी केंद्र संचालक असतील त्यांनी सी एस सीद्वारे लॉग इन केल्यानंतर या पेजवर आल्यानंतर जो काही शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आणि साईडला क्लिक करायचं आहे. साईडला क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याच्या आधार कार्डशी जो नंबर लिंक असेल मोबाईल नंबर, त्या नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर साईडला क्लिक करून ओ टी पी घेऊन तो देखील व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर ईमेल I डीचं जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शनल तुम्हाला देण्यात आलेलं आहे. तुम्ही शेतकऱ्याचा त्या ठिकाणी ईमेल I D टाकू शकतात, अन्यथा तो कॉलम सोडून देऊ शकतात. त्याच्यानंतर पुढे जर गेले तुम्ही तर फार्मर डिटेल्स, फार्मर डिटेल्समध्ये तुम्हाला शेतकऱ्याचं नाव, पूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे आलेलं दिसेल. या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी बेस किंवा बायोमॅट्रिक दोघं ऑप्शन देण्यात आलेले आहे. तुम्ही ओ टी पी बेसने जर करत असणार तर शेतकऱ्याच्या आधार कार्डशी त्याचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे. आता या ठिकाणी फार्मर डिटेल्समध्ये आधार कार्डप्रमाणे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोघं भाषेमध्ये दिसतील. जर समजा मराठी भाषेमध्ये काही नावात बदल झालेला असेल किंवा नाव चुकलेलं असेल तर ते नाव तुम्ही एडिट देखील करू शकतात आणि आधार कार्डप्रमाणे नाव त्या ठिकाणी टाकून घेऊ शकतात. त्याच्यानंतर जेंडर ॲटो आलेलं असतं. कॅटेगरी तुम्ही निवडू शकतात. ज्या काही तुमची कॅटेगरी असेल तर ती कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी निवडायची. कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी नाव बघून घ्यायचं एकदा.
आयडेंटिफायर नेम म्हणजेच जे वाईफ ऑफ, सन ऑफ जे काही तुमच्या आधार कार्डवरती दिलेलं असेल तर ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही स्कोअर आहे तर तो स्कोअर तुम्हाला दिसतो आहे. तुमचं आधार कार्डप्रमाणे तुमचं रेकॉर्ड किती प्रमाणात मॅच होतं आहे तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मॅच the स्कोअरमध्ये तुम्हाला बघता येऊ शकते. त्याच्यानंतर फार्मर डिटेल्समध्ये जर तुम्ही पुढं जाऊन बघितलं तर शेतकऱ्याचा फोटो देखील त्या ठिकाणी आलेला असेल. बऱ्याच वेळा जर समजा स सर्व्हरचा काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी फोटो येत नसतो, परंतु त्या ठिकाणी टेन्शन घेण्याची गोष्ट नसते. नंतर तुमचा फोटो कार्डवरती ॲटो येऊ शकतो. त्याच्यानंतर एकदा तुम्ही रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये तुमचा जो काही पत्ता आहे तर तो पत्ता बघून घ्यायचा आहे. मराठीमध्ये जर पत्ता चुकलेला असेल तर तो तुम्ही एडिट करून घ्यायचा आहे. जर समजा तुम्ही ज्या पत्त्यावर राहतात तो पत्ता आणि तुमच्या आधार कार्डवरील पत्ता याच्यामध्ये जर बदल असेल तर तुम्ही पत्ता या ठिकाणी चेंज क-, देखील करू शकतात. ते देखील तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तुम्ही दोघं पत्ते त्या ठिकाणी टाकू शकतात. तुमचे डिटेल्स एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायची. चेक केल्यानंतर फार्मर टाईपमध्ये तुम्ही ओनर करू शकतात किंवा जर समजा तुम्ही भाडेतत्वावरती शेती घेतली असेल तर ते ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. त्याच्यानंतर आता पुढं गेल्यानंतर तुमची जी काही जमीन आहे तर तुमची जमीन ज्या गावामध्ये आहे तर त्या गावाचं नाव तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, जिल्हा सिलेक्ट करावा लागेल, नंतर तालुका सिलेक्ट करावा लागेल आणि गावाचं नाव सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर सर्वे नंबरमध्ये तुमचा जो काही गट नंबर असेल शेतकऱ्याचा तर तो गट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर सब सर्वे नंबरमध्ये जर समजा एकशे एकचा दोन, एकशे तीनचा चार असं जे काही असेल तर ती माहिती तुम्ही त्या ठिकाणी टाकून घ्यायची. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला आता सर्वे नंबर परत टाकून दाखवतो. सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर जो काही, अ, सब सर्वे नंबर आहे तर तो सब सर्वे नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पुढं गेल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही डिटेल्स आहेत तर त्या डिटेल्स शो होतील, म्हणजे तुमच्या शेतकऱ्याचं नाव त्या ठिकाणी बघायला मिळेल. आता शेतकऱ्याचं नाव बघितल्यानंतर त्या नावावर क्लिक केलं तर तुम, त्या शेतकऱ्याच्या नावावर जे काही गट असतील तर त्या गटांची म्हणजे जे काही जमिनीचं क्षेत्र असेल तर त्या क्षेत्राची माहिती तुम्हाला या ठिकाणी शो होईल. त्यापैकी तुम्हाला, अ, शेतकऱ्याचं जर समजा, अ, वैयक्तिक खातं असेल तर त्या खात्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकतात इथं सबमिटचं ऑप्शन येतं, तर सबमिट तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता जो काही चेकबॉक्स दिसतो त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय ऑल लँड या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता व्हेरीफाय ऑल लँड या बटनवरती क्लिक केल्यानंतर जो काही शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्याच्या पूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी शो होऊन जातील, सेव्ह होऊन जातील. त्याच्यानंतर रेव्हेन्यू या पर्यायावर तर क्लिक करायचं आहे आणि जे काही कन्सेंट आहेत तर ते ओके करायचे आहे. हे बघू शकतात अतिशय सोपी प्रोसेस आहे. तुम्ही एक दोन मिनिटात शेतकऱ्याचा जे काही, अ, फार्मर I D card आहे तर ते तयार करू शकतात. भविष्यात शेतकऱ्यांना ज्या काही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ते या कार्डद्वारे त्या योजनांचा लाभ घेऊ शकतात.
त्याच्यानंतर जे काही शेतकऱ्याचे कन्संट आहे तर त्याला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर सी एस सी केंद्र संचालकांसाठी देखील त्या ठिकाणी एक चेकबॉक्स देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता ई साईनच्या बटनवरती क्लिक करतो आपण. ई साईनलाच गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही आधार ओ टी पीच्या सहाय्याने ई साईन करू शकतात. शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी बटनवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी बटनवरती क्लिक केल्यानंतर आता शेतकऱ्याच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेलेला असेल, तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. सबमिट बटनवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेस जे काही कार्ड कार्ड आहे तर त्याचं डिजिटल सिग्नेचर हे होत असतं. आता त्याच्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तो तो सक्सेसफुली सबमिट होत असतो. तुमच्यासमोर डॅशबोर्डवरती अशा पद्धतीचा एक मॅसेज शो होत असतो, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. आता जो काही नंबर देण्यात आलेला आहे तो नंबर तुम्ही लिहून ठेवू शकतात किंवा त्याची डाउनलोड पी डी एफ करून तुम्ही त्याची पी डी एफ सेव्ह करून ठेवू शकतात किंवा शेतकऱ्याला द्यायचं असेल तर त्याची प्रिंट तुम्ही काढून शेतकऱ्याला देऊ शकतात. काही दिवसानंतर हे कार्ड तुम्हाला ॲप्रुव्हल झालेलं दिसेल. तुम्ही स्टेटसमध्ये जाऊन ते आधार नंबर टाकून देखील किंवा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर टाकून तुम्ही त्याचं स्टेटस शेतकऱ्यांचं चेक करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.